काय दही खाताय? थांबा, दही खाण्याचे नियम माहिती आहे का? नाही? तर ते समजून घ्यायचे असेल तर दह्यावरील हे आमचे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वैद्य दीपक खेडेकर. आज आपण दह्याबद्दल संपूर्ण काही समजून घेऊया. दही हे चवीला आंबट, पचायला जड आणि गुणाला गरम असते. मी परत सांगतो, दही हे गुणाला गरम असते, ते फक्त स्पर्शाला थंड असते. अशा गुणाचे दही योग्य नियम पाळून जर का आपण जेवणात घेतले तर त्याचे काय फायदे संभवतात हे जाणून घेऊया. दही हे रुचिकर असते, म्हणजे ज्यांच्या तोंडाची चव गेलेली आहे त्यांच्यासाठी ते फायदेशीर असतं. दही हे जड आणि आंबट असल्यामुळे शरीरामध्ये कफ वाढवणे, शरीराचं वजन वाढवणे, शरीराची ताकद वाढवणे, शरीरामध्ये शुक्र धातू वाढवण्याचे काम करते. दही हे गरम असल्यामुळे शरीरामध्ये पित्त वाढवणे, शरीरात उष्णता वाढवणे आणि पाचन शक्ती वाढवण्याचं काम करते. परंतु दही हे शरीरामध्ये किंवा शरीरावर सूज निर्माण करते. अशा व्यक्तींना ज्यांच्या शरीरावर सूज आहे त्यांनी दही खाण्याचं टाळावे. अशा गुणाचे दही हे कोणकोणत्या आजारात आपण घेतलं पाहिजे हे जर का जाणून घ्यायचं असेल तर दह्यावरील व्हिडिओ क्रमांक दोन बघायला विसरू नका. धन्यवाद.